anant ambani आणि radhika merchant यांच्या शाही विवाह सोहळ्याची चर्चा सध्या सगळीकडेच आहे. गेले अनेक दिवस या लग्न सोहळ्याचे कार्यक्रम अगदी थाटात पार पडतायत. या लग्न सोहळ्यात मराठी कलाकारांनी हजेरी लावत सोहळ्याची शोभा वाढवली. तर 12 जुलै 2024ला अनंत राधिकाचा शाही विवाह सोहळा पार पडला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी शुभ आशीर्वाद सोहळा पार पडला. यावेळी मोठ्यांनी त्यांचे आशीर्वाद अनंत राधिकाला दिले. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाचा मान आपला मराठमोळा अभिनेता sharad kelkar याला मिळालाय. याचसोबत अभिनेत्री माधुरी दीक्षित आणि पती श्रीराम नेने, रितेश जिनिलिया यांनी अनंत राधिकाच्या वरातीत धमाल केली. तर गायक अजय अतुल यांच्या वक्रतुंड महाकायाने अनंत राधिकाचा लग्न मंडप दुमदुमला होता. तुम्हाला या शाही विवाह सोहळ्याची ही खास झलक कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.